हम परभणीच्या हिंसाचारामध्ये जो मढाड समाजाचा आमचा भीमसैनिक मारला गेला सोमनाथ सूर्यवंशी या सूर्यवंशीच्या जे हत्या केलेली आहे पोलिसांनी त्याचा आम्ही निषेध म्हणून इथं आंदोलन करत आहे या सरकारच्या विरोधात आम्ही भोपाभोम आंदोलन करत असताना सूर्यवंशी कुटुंबियाचं पुनर्वसन व्हावं सूर्यवंशी कुटुंबियांना च्या घरातील एक नोकरी माणूस लाभण्यात यावा त्यानंतर परभणीच्या ज्या हिंसाचार झालेला आहे त्या हिंसाचाराची संपूर्ण तास चौकशी एस आय टीच्या माध्यमातून करावी जे जे निरापराध महिला आणि पुरुषांना अटक केले आहे त्यांची त्वरित सुटका करण्यात यावी तसेच आंदोलनामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आहेत ते, ते आंदोलन करते सर्वांवरती गुन्हे माघारी घेण्यात यावे आणि तसेच तसेच हा जो हिंसाचार आहे या हिंसाचाराची एस आय टीच्या माध्यमातून गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी आणि जे कोणी पोलिसांच्या माध्यमातून तो आमचा सोमनाथ सुरेश मारला गेला आहे त्या सोमनाथ चुरवजीला मार मारणाऱ्या पोलिसांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्यांची त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती खटले फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवण्यात यावा अशा पद्धतीच्या मागणीसाठी आता आम्ही काँग्रेस पक्षाचं बोबाफोब आंदोलन केलं आहे येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या या मागण्या मान्य नाहीत झाल्या तर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन छेडणार आहे वेळ पडसे गुन्हे दाखल व्यंतर परंतु आता आम्ही आंबेडकरवादी स्वस्थ नाही एवढं मग